तर गाईज, आता मी लाईनीमध्ये उभे आहेत. आपला प्रवीण आणि आपला किशोर पाठीमागे आहे. तर प्रवीण, किती वेळ जाईल आपल्याला?
हा, जास्त नाही, 2 तास.
काकाने मस्त आपल्याला गॉगल घेऊन दिले. काका, thank you. तर हाय गाईज, मी viraj mokal. तुम्ही कसे आहात? मजेत ना? तर गाईज, आज आहे महाशिवरात्री आणि आम्ही चाललो खांदा काॅलनीला. तिथे म्हणजे शंकराचं मंदिर आहे. आम्ही दरवर्षी जातो इथे. आम्ही संध्याकाळी जातो, पण यावेळी आम्ही सकाळी चाललो आहे. आता मस्तपैकी इथे जातो, देवाचं दर्शन वगैरे घेतो, जरा फिरतो वगैरे. तुम्हाला पण दाखवतो कसं काय इथला सीन दाखवतो तुम्हाला. आता मी आहे, किशोर आहे आणि आपला प्रवीण आहे. आता तुम्हाला तिथे भेटतो गाईज. तर गाईज बघू शकतात आणि किशोरने आम्हाला कुठून आणला बघा तुम्ही. हे किशोरने आम्हाला कुठून आणला बघा. अख्खी चपलीची वाट लागली बघा. अवतार कसा आला आमचा तीन. तर प्रवीण बघा असं झालं ते अख्ख्या चपलीचे. यो आमचा किशोर आहे ना, किशोरने अख्खी वाट लावली आमचे. बघा चपलीचा इथं माती बघ तुम्ही, किती माती आहे. फुल वाट लागलेली आहे. तेच एवढा चांगला रोड असताना मी त्या किशोरने आम्हाला त्या मातीत आणला, मातीमधून.
ओ चूना लगा दिया.
बघा, एवढा चांगला रोड असताना मी मातीमधून आलो. काय किशोर असा करतो तुझ्या आयला. आणि अख्खी चपलीची हे बघा अवतार कसा आलाय. तर काही आता आम्ही आलेलो आहेत. आता थोड्याच अंतरावर आपला म्हणजे शंकराचं मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो कसं आहे ते सर्व. आणि आपला किशोर पाठीमागे आहे. तर प्रवीण, किती वेळ जाईल आपल्याला?
हा, जास्त नाही, 2 तास.
2 तास लागणार, कारण की लाईन पण जाम होते. तुम्हाला दाखवतो बघा, समोरचा सीन दाखवतो तुम्हाला.
2 तास लागते, जास्त नाही.
जाम मोठी लाईन आहे. आता 2 तासांनी भेटू आपण, कारण की जे आता असं तर मी गप्पा वगैरे मारतो आता टाइमपास. तर काहीच मस्तपैकी आपलं दर्शन झालेलं आहे. एक नंबर दर्शन भेटलं आहे आणि आम्हाला प्रसाद पण भेटला आहे. 2 आहेत, आम्ही कोणातरी देऊन टाकतो इथं, कारण की एक आपल्या जवळ आहे, तर कोणातरी देतो ना आम्ही. तर मस्तपैकी दर्शन झालं आहे गाईज, एक नंबर वाटलं, बरं वाटलं आहे. तुम्हाला समोरचा सीन दाखवतो आंबा. किशोरचा फोन येते. मस्तपैकी दर्शन झालं गाईज. आता जरा आम्ही जरा हे करतो आणि तुम्हाला भेटतो गाईज. काकाने मस्त आपल्याला गॉगल घेऊन दिले. काका, thank you.
असं काय नाही.
ब्लॉग आहे, ब्लॉग आहे, ब्लॉग आहे, ब्लॉग युट्यूबर आहे मी.
नाही, असं काय नाही.
त्या काकाने आपल्याला गॉगल घेऊन दिलेले आहे मस्तपैकी.
तर गाईज बघू शकतात, आता सगळं संध्याकाळी चालू होणार आहे. बघा, संध्याकाळी चालू होणार आहेत. आणि आता आम्ही घरी चाललो, कारण की फुल दमलोय आणि खूप जाम दमलोय, जाम दमलोय, कारण की यात्रा पण जाम मोठी आहे. आता चाललोय मस्तपैकी घरी. असा आपला ब्लॉग होता. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा गाईज. तर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये गाईज, बाय. चाललो होता आम्ही घरी. एवढा आपला छोटासा छोटासा ब्लॉग होता, जर मी जास्त काही दाखवलं नाही, कारण की जापर्यंत ना आम्ही लक्षात नव्हतं माझ्या.
थोडंसं.
तर गाईज बाय.